दिल्लीचं वादळ थोपवलं, महाराष्ट्र आव्हान स्वीकारणार आहे. म्हणून पैलवानकीनं मान दिला, पैलवानकीनं सन्मान दिला.
हा काय म्हणले, काय म्हणले,
वा, म्हणून हो शवाच आहा अशी गर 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 हो आणि आकाश सातव भले आहा सळसळत्या रक्ताला उकळी आणणार भावडी गावचं मैदान. लाईव्ह प्रक्षेपण MAHAKHEL वरती भावडी गाव यात्रा कमिटी.
काय म्हणले? हो चालू आहे, चालू आहे, चालू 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 आहे. आले उरकत बऱ्यापैकी. आता हे थोडं राहिले, 7 पुस्तक बाकी राहिले, फक्त 7 राहिले. हा फक्त 7 राहिले, बाकी तर उरकून घेतले सर्व.
चला कुस्ती करा. गणेश कंद आल्यात, यशराज बिकुले तयार राहा, निरंजन शिंदे, अक्षय हिरगुडे. तगडा कुस्त्या जोडल्यात. मैदान जोडण्याची बी हे कला आहे. मैदान कुठल्या तालमीतला कुठल्या पैलवानावर चांगली कुस्ती होईल. आता हे अभिजित दादा कटके आणि संदीप बाप्पा आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष सोमनाथ भाऊ आणि सगळी कमिटी गेल्यानंतर लगेच मैदान जोडून दिलं आणि बजेटमध्ये आणि पैलवानांनाही चांगलं इनाम आणि चांगले पैलवान चांगल्याला जाऊ द्या इनाम हो. जे कष्ट करतायत, आज एक पैलवान घडवायचं सोपं काम नाही. 40-50 हजार महिन्याला खर्च आहे. दूध कसं आहे, तूप कसं आहे, थंडाई आणि आता जीवनमानच उंचवलेलं आहे. आणि वारे वा मच्छी कोथा, अरे बाबा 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 बाबा.
चितपट टाळ्या वाजवून स्वागत करा मित्रांनो. अतिशय चांगल्या पद्धतीची कुस्ती या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे.
आणि
विजय पैलवानाला या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
आणि
आपणाला विनंती करतो या ठिकाणी माजी सरपंच राहुल शेठ तांबे यांच्या वतीने, गणेश शेठ तांबे यांच्या वतीनं मनोज भाऊ तांबे आणि मनोहर तोंडे यांच्याकडून या ठिकाणी 500-500 रुपये या ठिकाणी दिलेले आहे.
अक्षय साळवी ना,
आणि त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण विजय पैलवानास बाबासाहेब राघोजी तांबे यांच्याकडनं 500 रुपये या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी माजी सरपंच रामभाऊजी हणगर, हरिभक्त पारायण चंद्रकांत तात्या पवार, हरिभाऊजी पुणेकर, उद्योजक गणेशजी तांबे, हरिभक्तपरायण हनुमंत तात्या भामगर आणि माजी उपसरपंच बांधवजी तांबे.
अक्षय साळवी वा
विनंती करतो आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. त्याचप्रमाणे सोन्याचे माजी संचालक आप्पासाहेब क्षीरसागर विनंती करतो आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. आता जी कुस्ती संपन्न.
यशराज.